ठिकाणी प्रोत्साहित करा. आणि नवेदर बेली या संघाला नवेदर बेली या संघाचा खेळ आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचा या ठिकाणी अभिनंदन करा, स्वागत करा. आणि मी नेहमी म्हणत असतो, बगीचे में माली, ससुराल में साली और कबड्डी बैच में ताली नहीं होगी तो मजा नहीं आएगा. तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात या दोनही संघांसाठी.
मी अशोक काकांना विनंती करतो की त्यांनी व्ही आर पाटील, विठ्ठल पाटील ढवर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे.
मारला हाय जा परत अरे जा आता घरी येणार रे. दोन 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 बोनस पॉइंट बोनस पण क्वार्टर पण कॅच पाहिजे, कॅच पाहिजे भूषण, भूषण कॅच पाहिजे.
हो थांब.
नाही रे, नाही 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 नाही. अरे काय रे, आत घे ना.
आता मात्र मैदान क्रमांक एक वर मॅच थोडीशी चुरशीची होते आलेली आहेत. समीर पाटील, नाम तो सभी ने सुना होगा. गोलमालचा डायलॉग समीरच्या माध्यमातून जर तुम्ही ऐकला असेल, समीरसाठी स्पेशल होता. आता मात्र बोनसचा प्रयत्न झालाय आणि इथे मात्र bonus plus one, multi point raid for team Navedar Beli and Sameer. खऱ्या अर्थानं कबड्डीवर प्रेम करणाऱ्या चाहत्यांकडून
मी अनिल पाटील यांना विनंती करतो की त्यांनी चंदू रिजबुड यांचा
मंजिलें भी उन्हीं को मिलती है जिनके सपनों में वाशी पेन. खेळाडूचं कौतुक करावं.
दोन हजार पाचशे रुपयांची देणगी दिलेली आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे.
शांततेमध्ये चाललेल्या खेळामध्ये दुधात माशी पडावी अशा पद्धतीचा हा पॉइंट घेतला जातोय.
लाव ना भूषण धावडा मार.
Jai Bhavani Vashi Pen संघाकडून जर्सी नंबर टेन चांगली रेडिंग यांनी बसवलेली आहे. बोनसचा अटेम्प्ट झालाय की काय, झालाय की नाहीये, खेळाडूंकडे पाहिलंय, आखो ही आखो में इशारे सुद्धा झालेत.
Two points.